जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजलेत. येत्या 5 फेब्रुवारीला मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यातील माणगावतर्फे वरेडी पंचायत समिती गणातून कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. माणगावतर्फे वरेडी पंचायत समिती गणातून महेश विरले यांना उमेदवारी दिल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलाय. महेश विरले हे उच्च शिक्षित असून त्यांना प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव आहे. त्यांनी मागील काळात जनतेचे अनेक प्रश्न मार्गी लावलेत. आदिवासी वाड्यापाड्यांवर जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवल्यात. मागील 5 वर्षात केवळ ग्रामपंचायतीतच नव्हे तर संपूर्ण पंचायत समिती गणामध्ये महेश विरले यांनी भरीव काम केलंय. अनेक विकास कामांना गती दिली आहे. त्यामुळे जनतेच्या मनातील उमेदवार म्हणून महेश विरले यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. अखेर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्यांनी आता महेश विरले यांना निवडून आणण्याचा चंग बांधलाय. एवढंच नव्हे तर जनतेने देखील आपल्या हक्काचा माणूस म्हणून महेश विरले यांच्या पाठीशी उभं राहण्याचा ठाम निश्चय केलाय. आतापर्यंत केलेली विकास कामे करून सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून महेश विरले यांच्याकडे पाहिलं जात आहे. विकास कामांच्या जोरावर महेश विरले यांना जनतेचा पाठिंबा मिळणार असल्याचं स्पष्ट होत आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना महेश विरले यांनी देखील आपण मागील 4 वर्षापासून जी सेवा करत आलो त्याबद्दल मतदार राजा आपल्याला भरघोस मतांनी विजयी करेल आणि आपण केलेल्या कार्याची जनता नक्कीच पोचपावती देईल असा आत्मविश्वास व्यक्त केला. उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रचाराला आजपासून अधिकृत सुरुवात होणार आहे. कशा प्रकारच्या प्रचाराची रणनीती आहे आणि किती तयारी झाली?
आज अखेर सर्व जनतेच्या मनातलं झालेलं आहे की दादांना पक्षातून अधिकृत उमेदवारी मिळाली पाहिजे, अशा पूर्ण आपल्या माणगावतर्फे वरेडीमध्ये येणाऱ्या सर्व जनतेच्या मनामधली गोष्ट होती आणि आज ती पूर्ण झालेली आहे. आणि जे आपण कार्य करत आलो त्या कार्याची जनता भेटीगाठीतून पोचपावती देते. पुढे जाऊन ही जनता आपल्यासोबतच आहे आणि सोबतच राहील. जसं मी त्यांच्यासोबत आहे तशी जनताही माझ्यासोबतच राहील. ताकद ही कोणत्याच उमेदवारात नसते, ताकद ही जनतेमध्ये, मतदारामध्ये असते. तर मतदार राजा आहे तो ठरवणार आहे. आणि मला असं वाटतं की मतदार राजा नक्कीच जो आपली अखंड अविरत 4 वर्ष सेवा करतो त्या व्यक्तीलाच निवडेल, त्याच व्यक्तीलाच मतदान करेल. कारण की आपण कालही होतो, आजही आणि पुढेही असणार आहोत. त्यामुळे नक्कीच मतदार राजा आपल्या कामावरती विश्वास ठेवून आपल्याला खूप भरघोस मतांनी विजय करेल. आपण अविरत सेवेत आहोत. त्या सेवेमधला भाग, महत्त्वाचा भाग म्हणजे की आपल्या परिसरामधला झालेला विकास. आज सर्वांना ठाऊक आहे आपण कोणत्या पद्धतीचं विकास काम केलेलं आहे आणि कशा पद्धतीने केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपण सतत सर्वांच्या संपर्कात, इलेक्शनपुरतं नाही आलेलं, तर कुठेतरी इलेक्शनपुरता आपल्या जनतेचा देखावा करणं हे आपल्या तत्वात बसत नाही. आपल्या जनतेची अविरत सेवा करणं हा आपला तत्व आहे आणि त्या तत्वाला सर्वच्या सर्व जनता आपल्यासोबत आहे. एक सर्वांना हात जोडून आव्हान आहे की जो चांगलं कार्य करणार आहे, सतत कार्य करणार आहे, त्या व्यक्तीला नेहमी प्राधान्य दिलं पाहिजे. कारण की नाहीतर मग जो निवडणुकीचा भाग आहे तो चेंजच होऊन जाईल पूर्ण. पुढे जाऊन कोणी 4-5 वर्ष केव्हाच मेहनत घेणार, केव्हाच कुणाच्या जनतेची दखल घेणार नाही, डायरेक्ट इलेक्शनपुरतं काम करेल. म्हणून दखल घेणाऱ्या उमेदवारालाच साथ द्या, एक माझं एक जाहीर आव्हान आहे आणि एक माझी नम्र विनंती आहे सर्वांना. आणि मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सर्व पुन्हा एकदा मला सर्व कामाची संधी देतील अशी मी एक गंभीर अपेक्षा ठेवून तुमच्यासोबत आहे.
Like, comment, share and subscribe.